हॅलो फ्रेंड्स, सर्वप्रथम आपल्या सर्वांना नमस्कार. आजची स्टोरी आहे बाबा. परदेशात नोकरीनिमित्त राहणारा मुलगा आणि गावाकडे राहणारे आईवडील यांच्याविषयीची स्टोरी आहे. सर्वात आधी आपण पटकन व्हिडिओला लाईक करून घ्या आणि आता मी स्टोरीला सुरुवात करते. बाबा. फोन वाजला. अरे, एवढ्या रात्री कुणाचा फोन? झोपेतच श्यामने हॅलो म्हटले. श्याम, मी बाबा बोलतो आहे. अरे, तुझी आई आपल्याला सोडून गेली रे, रडत रडत बाबा म्हणाले आणि त्यांना पुढे बोलवेना. श्यामची झोप पूर्ण उडाली. श्याम म्हणाला, अहो बाबा, काय बोलता? काल तर मी आईशी बोललो होतो. असे कसे आणि एकदम काय झाले तिला? बाबांनी रडत शेजारच्या सुधाकरकडे फोन दिला. बाबांनी फोन सुधाकरच्या घरून केला होता. त्या गावात एकट्या सुधाकरकडेच फोन होता आणि तो सुधाकरचा फोन सर्व गावाचा होता म्हणा ना. तो म्हणाला, काकू झोपेतच गेल्या. कालपर्यंत छान होत्या, पण काही कळण्यासारखेच नव्हते. श्याम म्हणाला, मी उद्याच निघतो, पण अमेरिकेतून पोचायला 2 दिवस तरी लागतील. सुधाकर म्हणाला, आम्ही गावकरी पुढील क्रियाक्रम करून घेऊ. श्यामदादा, तू येईपर्यंत थांबता येणार नाही. 2 दिवसात श्याम एकटाच घाईघाईने गावी आला. सर्व गाव दुःखात बुडाले होते. आईच्या फोटोला हार घालून काही पुरुष आणि बायका मंडळी बसली होती. रोळीखाली दिवा तेवत होता. तो आईच्या आत्म्याची साक्ष देत होता. आईची शेवटची भेट होऊ शकली नाही याचे त्याला फार वाईट वाटत होते. श्यामने सर्व दिवस गेले. बाबांनी आयुष्यभर पौरोहित्य केले. श्याम त्या दोघांना अमेरिकेत येण्याचा आग्रह करत होता, पण ते दोघं काहीतरी कारण सांगून टाळत होते. पासपोर्ट, व्हिसा दोघांचाही तयार होता, पण आईचा योग काही आला नाही. श्यामने आईचा दहावं केलं. कावळा पिंडाला शिवेना. श्याम पिंडासमोर म्हणाला की मी आता बाबांना घेऊन जाईन आणि कायम आमच्याबरोबर ठेवीन आणि लगेच कावळा शिवला. आता बाबांना त्याने बरोबर घेऊन जायचे ठरवले, पण बाबा तयार नव्हते.
सर्व गावानी समजावल्यानंतर बाबा तयार झाले आणि श्याम बाबांना घेऊन अमेरिकेत आला. श्यामची पत्नी सीमा आणि मुलगी साधना यांनी बाबांचे स्वागत केले. श्यामला अमेरिकेत येऊन 8 वर्षे झाली होती. रोटरी क्लबने दिलेल्या स्कॉलरशिपवर तो शिकायला आला होता. गावातील पहिलाच इंजिनियर अमेरिकेत जाणार म्हटल्यावर सर्व गावाने त्याचा सत्कार केला आणि त्याचे आई बाबा आता सर्व गावाचे झाले आहेत, असे आश्वासन सर्व मंडळींनी दिले. नंतर 2 वर्षांनी गावात येऊन त्याने सीमाशी लग्न केले. ती त्यांच्याच गावातील होती. त्यानंतर साधना झाली. सीमाचे आई बाबा साधनाच्या वेळेस मदतीला आले होते, पण त्याच्या आई बाबांनी मात्र काही कारणे देऊन येणे टाळले होते. त्यालाच गावी परत येण्याचा आग्रह चालला होता. साधना आता 5 वर्षांची झाली होती. बाबा अमेरिकेत आल्याने तिच्यावर आता त्यांचे चांगले संस्कार होणार होते. बाबा तसे दुःखी होते, पण पत्नीचे निधन त्यांनी मान्य केले. पिंडदान करून तिला तिच्या पुढच्या प्रवासात जाण्यास मोकळीक दिली होती. कोणत्याही परिस्थितीत मध्ये दुःख कवटाळून बसायचे नाही हे त्यांनी मनाशी पक्के केले होते. मिशिगनमधील श्यामचा छोटासा बंगला खूप सुंदर होता. त्यांना स्वतंत्र खोली मिळाली होती. देवघर असलेली एक वेगळी खोली होती. मोठ्या देव्हाऱ्यात देव मांडले होते. समई सकाळ संध्याकाळ तेवत होती. बागेतील फुले वाहून पूजा केली जायची. ते बघून सीमाचे खूप कौतुक वाटले. श्यामच्या पगारात सर्व भागत असल्याने ती नोकरी करत नव्हती. घरकाम आणि साधनाचे करणे यानं तिचा वेळ छान जात होता. श्यामने घरी आल्यावर प्रथम आईचा फोटो देवघरात ठेवला. तो रोज तिला फुलं वाहून तिच्याशी बोलत असे. बाबांनी आल्यावर देवघराचा ताबा घेतला. पूजा, रोज गीतेचे श्लोक, मनाचे श्लोक म्हणणे, ध्यानधारणा यात सकाळ जात असे. मग बाहेर फिरून येत. अजून हवा चांगली असल्याने ते शक्य होते. श्यामचा मित्र परिवार मोठा होता.
वीकेंडला कुणाकडे तरी सर्व भेटत. बाबा 6 महिन्यांच्या व्हिसावर आले होते. श्याम त्यांना घेऊन अमेरिका दाखवत होता. वीकेंडला जोडून तो रजा काढत असे. ते चौघे वॉशिंग्टन बघायला गेले होते. व्हाईट हाऊस बाहेरून तरी बघता यावे ही बाबांची खूप इच्छा होती आणि ते त्यासमोर उभे राहून ते बघत होते. खूप वेळ उभे होते. डोळे भरून पाहात होते. श्यामने त्यांचे अनेक फोटो काढले. खूप आनंद झाला होता त्यांना. पण बघता बघता बाबा कोसळले. त्यांना दरदरून घाम आला. श्यामने ॲम्ब्युलन्स बोलावली आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये नेले. हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट केले. मयुरेश, श्यामचा मित्र, वॉशिंग्टनमध्ये राहत होता. त्याच्या घरी सीमा आणि साधना राहिल्या आणि श्याम हॉस्पिटलमध्ये बसून होता. बाबांना हार्ट अटॅक आला होता, त्यांचे ऑपरेशन करणे आवश्यक होते. त्याच रात्री ते झाले. बाबांचे प्राण वाचले पण त्यांना खूप जपावे लागणार होते. श्यामला अचानक आलेल्या संकटामुळे खूप मोठं हॉस्पिटल बिल येणार होतं. बाबांसाठी काढलेला इन्शुरन्स पुरेसा नव्हता. पण त्यांची सर्जरी करणारा डॉक्टर भारतीय निघाला. त्याला थोडीशी या गोष्टीची कल्पना आली असावी आणि त्याने चक्क त्याचे बिल लावले नाही. साधारण 1975चा काळ होता आणि व्हिजिटर्सना पुरेसा इन्शुरन्स नसतो हे माहीत होते. श्यामच्या मित्रांना ही बातमी कळली. मिशिगनमध्ये तेव्हा नुकतेच भारतीय देऊळ झाले होते. त्या देवळातील लोकांनी निधी जमवून तो श्यामकडे पाठवला आणि मग श्याम बिल भरू शकला. पण आता बाबांना गावाला पाठवणे शक्य नव्हते. तेव्हा श्यामने त्यांच्या ग्रीन कार्डसाठी अर्ज भरला. त्या काळी ते सोपे होते आणि बाबा अमेरिकेत राहू शकले. घरी आल्यावर श्याम आईच्या फोटोसमोर बसला आणि फुलं वाहून त्यांनी सर्व प्लॅन आईसमोर मांडला. बाबा सारखे म्हणत होते की मला जाऊ दे परत, तुम्ही पण आता गावात परत चला. श्याम त्यांना समजावून सांगत होता की मी भारतात नोकरी बघितली तरी ती मला गावात मिळणार नाही.
मग तिथे मोठ्या शहरात राहण्यापेक्षा इथेच सर्व एकत्र राहू. तुम्ही बरे होईपर्यंत तरी दुसरा विचार करू नका. 3 महिने झाले आणि बाबा पूर्ण बरे झाले. आता त्यांना कंटाळा येऊ लागला. एके रविवारी श्याम, सीमा, साधना आणि बाबा असे सर्वजण देवळात दर्शनासाठी गेले. सीमा सुंदर साडी नेसली होती. बाबांनी छान धोतर आणि झब्बा घातला होता. त्या दिवशी देवळातील पुजारी नेमका आजारी पडला होता. त्यामुळे देवांची पूजा करायला कोणीच नव्हते. देवळाचे चालक चिंतेत दिसले. श्यामने त्यांच्याशी बाबांची ओळख करून दिली आणि ते दशग्रंथी ब्राह्मण आहेत, गावात पौरोहित्य करत होते, तेव्हा आपली परवानगी असेल तर ते पूजा करू शकतील. त्यांनी आनंदाने परवानगी दिली. बाबा पूजेस बसले. त्यांनी खूप मनापासून पूजा केली आणि सीमाने ती सर्वांना इंग्लिशमधून समजावून सांगितली. गावात वाढून आणि बाबांच्या संगतीत राहून ती तयार झाली होती. मिशिगनमधील लोकांना हा अनुभव खूप वेगळा होता. असे प्रथमच झाले होते. अनेक तरुण मुलांना आपल्या पूजेचा अर्थ कळला होता आणि ती कंटाळवाणी झाली नव्हती. आज देवळात खूप गर्दी होती आणि आरती करताना तबकात खूप दक्षिणा जमली. ती पुजारींनी घ्यायची ही प्रथा होती. देवळातील चालकांनी ते नियमित पुजारी म्हणून काम करू शकतील का असे विचारले. सीमा म्हणाली, बाबा, जरूर करा, मी तुम्हाला इथे आणून सोडीन आणि पूजेचा अर्थ समजावूनही सांगेन आणि तुम्हाला परत घरी घेऊन येईन. शाळा नसेल तेव्हा साधनाला घेऊन येऊ. आणि त्यानंतर बाबा त्या देवळाचे पुजारी झाले. त्या दिवशी श्याम देवघरात आईच्या फोटोसमोर बसला होता. त्याने तिच्या फोटोला हार घातला आणि मनोभावे नमस्कार केला. आज आई फोटोत हसत होती. तुम्हाला जर ही स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ, नवीन स्टोरीसोबत. Bye bye.